राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
श्री महाकालेश्वर मंदिर भारतातील 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक देवस्थान आहे. स्वयंभू, भव्य आणि दक्षिणमुखी असे हे महाकालेश्वराचे मंदिर प्रख्यात आहे. हे प्राचीन मंदिर असून जगभरातून, देशातून, विविध प्रांतातून लोक या ठिकाणी भक्तिभावाने येतात व दर्शनाचा लाभ घेत उज्जैनमधील विविध तीर्थस्थळांना भेट देऊन भक्तीचा, पर्यटनाचा आनंद घेत असतात. प्रयागराज कुंभमेळ्याचे आयोजनानुसार अनेक भाविक श्री महाकालेश्वर मंदिर, अयोध्या, काशी व विविध धार्मिक तीर्थस्थळांसह प्रयागराज कुंभमेळ्याचाही आनंद घेत आहेत. अशाच प्रकारचा धार्मिक आनंद घेण्यासाठी आदई पनवेल व कोळीवाडा पनवेल येथील भाविकांनी श्री महाकालेश्वर मंदिर उज्जैन येथे शनिवार दिनांक 15 फेब्रुवारी रोजी भक्तिभावात दर्शन आनंद घेऊन प्रयागराज कुंभमेळ्याकडे मार्गस्थ झाले आहेत. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, Ujjain.
Adarsh Bharat माझामध्ये सर्व दर्शकांचं स्वागत. आपण आहोत उज्जैन या ठिकाणी श्री महाकालेश्वर मंदिर. 12 ज्योतिर्लिंगांपैकी हे देवस्थान मानलं जातं. अतिशय भक्तिभावाने जगातून, भारतातून, विविध राज्यातून या ठिकाणी लोक एक भक्तिमय श्रद्धा आणि दर्शनासाठी या ठिकाणी येत असतात. अतिशय नदीच्या किनाऱ्यावरती आणि निसर्गरम्य आणि सुंदर असा परिसर, अतिशय देखणं असं हे मंदिर या ठिकाणी म्हणावं लागेल. लहान मुलांपासून तर थोर युवा, महिला सगळेच या ठिकाणी भक्तिमय वातावरणात दर्शनासाठी येताना आपल्याला पाहायलाच मिळत आहेत. या ठिकाणी आत्ताच शाळेची मुलांची सहल या ठिकाणी आलेली होती. शिक्षकांनी त्यांना मार्गदर्शन केलं. असे विविध प्रकारचे शालेय विद्यार्थी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, मुलं असतील, सगळेच या ठिकाणी येऊन दर्शनाचा लाभ घेत असतात. अशा प्रकारे हे भक्तिमय उज्जैन श्री महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाचं ठिकाण हे शंकराचं देवस्थान म्हणून प्रसिद्ध आहे आणि असेच भाविक दररोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत या ठिकाणी गर्दी, दर्शनाची रांग पाहायला मिळते. आपण आहोत उज्जैन या ठिकाणी श्री महाकालेश्वर मंदिरामध्ये. शहा मॅडम ह्या कच्छमधील जन्म जरी असेल तर महाराष्ट्रात त्यांचं लग्न झालं. महाराष्ट्रामध्ये व्यवसायाच्या रूपाने ते व्यावसायिक भरारी घेत आपलं कुटुंब चालवत आज उज्जैन या ठिकाणी महाकालेश्वर मंदिरामध्ये आलेले आहेत. पनवेल या ठिकाणी ते वास्तव्याला आहेत. आज आपण महाकालेश्वर मंदिरात दर्शनासाठी आलात. एक 12 ज्योतिर्लिंगापैकी एक हे देवस्थान मानलं जातं. कशा प्रकारचा अनुभव या ठिकाणी, भक्तिशक्तीचा या ठिकाणी संगम आपल्याला अनुभवायला मिळाला, काय सांगाल आजच्या या दर्शनानंतर?
इथे आम्ही पनवेलवरून आलेलो आहोत, ग्रुपमध्ये आलेलो आहे आम्ही आणि आम्हाला ओंकारेश्वर महाकालेश्वर महादेवाचं दर्शन करून भक्तीचा पूर्ण आनंद मिळाला आहे आणि पुढे पण असंच अजून दुसरे देवस्थानाचा आनंद मिळावा अशी देवांना प्रार्थना आहे.
या ठिकाणी कच्छमध्ये जरी जन्म झाला असता तरी महाराष्ट्रातलं वास्तव्यामुळे मराठी त्यांनी छान अशी जोपासली आणि गुजरातीसोबत मराठी त्यांनी जोपासत हा भक्तिभाव आणि भक्तीसोबत संयम त्यांच्या आचरणात दिसून येतो. शहा कुटुंब हे व्यवसायात जरी पनवेलला असेल तर भक्तिमय त्यांचं कुटुंब आहे. आपण जाऊया ताईंकडे. ताई, आज आपण दर्शनाला आलात, कशा प्रकारचा भक्तिभाव या ठिकाणी आपल्याला, कशा प्रकारचं दर्शन झालं आणि इथले वातावरण जर बघितलं तर कशा प्रकारचा भाव आपल्याला दिसून आला?
वातावरण तर एकदम सुंदर आहे. आता आम्ही पनवेलवरून आले आहेत, 20 सीटर बस करून आलो आहेत आम्ही. आणि हे दर्शन म्हणजे खूपच अतिशय म्हणजे भावाचं आहे. आणि महाकालचं दर्शन म्हणजे खूप म्हणजे खूपच लोक जमलेले आहेत आणि अतितर सहकुटुंब सहपरिवार यावं इथं आणि भरपूर असं म्हणजे खूप लाभ घ्यावा. अनेक अनेक ठिकाणची लोकं आलेले आहेत. हे म्हणजे महत्त्वाचं म्हणजे एकदम भक्तिमय वातावरण आहे इथे. आणि प्रत्येक लोक म्हणजे असा सुंदर म्हणजे सुंदरच एकदम अतिभव्य असा महोत्सव इथं दिसतोय. आम्ही तर पहिल्यांदाच आलोत आणि इथूनच आता पुढे पुढे निघणार आणि महाकुंभमेळ्याला सुद्धा जायचं आहे आम्हाला. अजून तो पण महत्त्वाचा सोहळा बघायचा आहे. अजून आम्ही तर कधी बघितलेलाच नाही, परंतु आम्हाला बघायचा आहे, अति तर महत्त्वाचा आहे.
या ठिकाणी उज्जैनचा भक्तिभाव आणि या ठिकाणचं सौंदर्य भक्ती पाहून त्या अतिशय आनंदी झालेल्या आहेत आणि प्रत्येकाने या ठिकाणी यावं असं त्यांनी जनतेला आवाहन केलेलं आहे. थोड्याच वेळात ते महाकुंभ मेळ्याकडे मार्गस्थ होणार आहेत आणि तिथला आनंद ते घेणार आहेत. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, उज्जैन.